Gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये ऋषिकेश हा सयाजीरावची वाट लावण्यासाठी घरातून बाहेर पडलेला असतो. सोबतच सुमित्रा आता ऐश्वर्या आणि तिचा बैल या दोघांनाही घराबाहेर कशी हाकलते, सौमित्र येऊन सारंगची कशी धुलाई करतो आणि सयाजीरावला ऋषिकेश कसा नडतो, सोबतच ऐश्वर्याने केलेले नाटक तिच्याच कशा घशात गुतात हे बघणं फारच रंजक ठरणार आहे मित्रांनो. आणि हा ट्विस्ट मालिकेला आता वेगळ्याच वळणावरती घेऊन जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही पार्ट वन ला जसा प्रतिसाद दिला भरभरून तसाच ह्याही पार्टला प्रतिसाद द्याल अशी आशा करतो. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, प्लीज तेवढे एक लाईकचं बटन दाबून द्या आणि सोबतच ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्लीज तेवढे एक सबस्क्राईबचं बटन दाबा, ते तुमच्यासाठी फ्री आहे परंतु त्याने आम्हाला नक्कीच मोठी मदत होते. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया नेमकं मालिकेमध्ये घडतंय काय आणि होणार काय आहे. आपण मालिकेत बघितलं, सुमित्रा ही ऋषिकेशकडे गेलेली असते. तिला ओवीला भेटायचं असतं परंतु ऋषिकेश ओवीला काय भेटू देत नसतो. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की मी हात जोडते बाबा तुझ्या समोर, परंतु मला माझ्या ओवीला भेटू दे. जानकी ही आता ऋषिकेशला समजावून सांगत असते की ऋषिकेश, गैरसमज झाले आहेत काहीतरी निर्माण आणि त्याच्यामुळे हे सगळं निर्माण झालंय, परंतु तुम्ही जाऊ द्या आणि आईंना ओवीला भेटू द्या. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो, ऋषिकेश मात्र फार चिडलेला असतो. तो म्हणत असतो की सुमित्रा रणदिवे, तुम्ही जे म्हणत असता तुमचा ते खोटं कुटुंब, त्या तुमच्या त्या कळपाशिवाय आम्ही जगायला शिकलोय, तेही ताट मानेने आनंदाने, त्यामुळे पुन्हा पुन्हा आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायला येऊ नका. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की ऋषिकेश, मी हात जोडते, मी माफी मागते, प्लीज फक्त एकदा एकदा माझ्या नातीला मला भेटू द्या. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की बस, ऋषिकेश म्हणत असतो की बस, मी तुमच्या पुढे हात जोडतो, ज्यांनी आम्हाला आमच्या घरापासून दूर केलं त्यांना आम्ही आमच्या ओवीला भेटू देणार नाही. हे बघा, तुम्ही याआधीही घरामध्ये खूप तमाशे केलेत, हे हॉस्पिटल आहेत, इथे तमाशे करू नका, प्लीज या तुम्ही आता, मला गरज नाहीये तुमची. जानकी मात्र सुमित्राला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि ऋषिकेशला सुद्धा ती समजावण्याचा प्रयत्न करत असते. आता याच गोष्टीवरून सुमित्राला मात्र आठवत असतं की मी कशा प्रकारे याच जानकीला घराबाहेर हात धरून हाकललं होतं आणि तिला आता फार वाईट वाटू लागतो. तिला आठवत असतं की कशा प्रकारे जानकी आपल्या पायाशी पडली होती आणि म्हणत होती की या कुटुंबाशिवाय काहीच नाहीये माझं, मी जगू नाही शकणार हो. त्यानंतर सुमित्राला आठवत असतं, सुमित्रा स्वतः म्हणालेली असते की मला आई नाही म्हणायचा, हा आई म्हणायचा अधिकार केव्हाच गमावलाय तुम्ही. आणि अशाच परिस्थितीमध्ये जानकी आणि ऋषिकेश ओवीला घेऊन घराबाहेर पडलेले असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आठवता आठवता सुमित्राला मात्र फार वाईट वाटत असतं. तिला समजलेलं असतं तिच्याकडून फार मोठा अपराध झालाय आणि ती स्वतःलाच आता दोषी मानायला लागलेली असते आणि असं म्हणूनच ती आता तिथून शांतपणे निघून जाते. जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश, आईंच्या डोळ्यावरती ऐश्वर्याच्या खोटेपणाची पट्टी आहे, तिच्या गैरसमजाची पट्टी आहे, म्हणून त्या असं वागताय. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो, त्यांच्या डोळ्यावरती गैरसमजाची पट्टी आहे म्हणून मी माझ्या बायको आणि मुलीला त्रास होऊ देणार नाही. जानकी, ओवी आजारी असल्याचा पहिला फोन तू त्यांना केला होता, आल्या त्या. मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे, तो बदलणार नाही. आता मात्र रागामध्येच ऋषिकेश तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा जानकी म्हणत असते की नाही, मी तुमच्या मायलेकांतली दरी ही मी भरून काढणारच. इकडे मात्र आता ऐश्वर्या ही गुलाबची हजेरी घेत असते, म्हणत असते काय मग गुलाब, चालता फिरता न्यूज पेपर रिपोर्टर व्हायचंय का तुला? तेव्हा गुलाब म्हणतो की नाही वहिनी. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की मग गावातल्या बातम्या इथं का आणतोय आणि आईंचे कान का भरतोयस तू? गुलाब म्हणत असतो की वहिनी, गावातल्या बातम्या नाही, फक्त आपल्या घरातल्या बातम्या. ऐश्वर्या म्हणत असतो ऐश्वर्या म्हणत असते की कोण आमची माणसं आणि तू कोण रे ठरवणारा, कोण माणसं आमची आहे कोण माणसं आमची नाहीये. आम्ही ज्यांना घराबाहेर काढलं ती माणसं परकी होती म्हणून आम्ही त्यांना घराबाहेर काढलं आणि ती माणसं जगोत की मरो आम्हाला काही फरक पडत नाही. गुलाब म्हणत असतो की पण ओवी तर आईसाहेबांची नात आहे ना हो, मग त्यांच्याबद्दल आईसाहेबांना कळायला हवं ना म्हणून. ऐश्वर्या म्हणते की हो बरोबर आहे तुझं, मग तुझ्या पगारातून पाचशे रुपये कट. आजी म्हणते की आता हजार रुपये कट, कारण की गुलाब मध्येच बोललेला असतो की हो वहिनी, आणि मग आता आजीने त्याचे डायरेक्टली हजारच रुपये कट केलेले असतात. आता मात्र तेवढ्यातच सुमित्रा ही रडत रडत घरामध्ये आलेली असते. गुलाब आता काहीतरी बोलणारच, तेवढ्यातच मात्र ऐश्वर्या म्हणालेली असते की ए चल निघ, आणि असं म्हणूनच गुलाबला तिथून काढून देते. सुमित्रा आता येऊन बसलेली असते, ती रडत असते. आजी विचारत असते की सुमित्रा ओवी कशी आहे, बरी आहे ना? मात्र सुमित्रा रडत असल्यामुळे आता आजी म्हणत असते काहीतरी सिरियस आहे वाटतं. सुमित्रा म्हणते की आई नको ना ग असं बोलूस, माझं सगळं आयुष्य माझ्या ओवीला मिळू दे, बरी असेल ती. आजी म्हणते की बरी असेल म्हणजे तुझी तिची भेट नाही का झाली? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की त्याने मला भेटूच दिलं नाही. आजी म्हणते की कोणी, डॉक्टरनी? सुमित्रा म्हणते की नाही ग, ऋषिकेशनी. म्हणाला बाहेरच्या माणसाने कोणाला म्हणाला बाहेरच्या माणसाने माझ्या ओवीला कधीच भेटायचं नाही. तेव्हा मात्र आजी म्हणत असते की बाई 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 बाई, तुला बाहेरचा म्हणाला, बघितलंस केवढा माज आलाय तुझ्या सावत्र मुलाला. अगं तुझ्यातली आई मात्र उफाळून आली, तू अगदी धावत धावत गेलीस, तू तुझं आई पण निभावलंस, पण मुलगा म्हणून ऋषिकेश पुन्हा एकदा नाकर्ता ठरला. त्याने ना ना तुझी कदर केली ना तुझी आणि ओवीच्या भावनेची. ऐश्वर्या म्हणते की हो आजी, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आई अहो तुमचं मन मोठे, परंतु समोरची माणसं मात्र छोटी आहे ना. मला तर वाटतं की तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जायलाच नको होतं, म्हणजे जरा चुकलंच तुमचं. तेव्हा मात्र आता सुमित्रा प्रचंड भडकलेली असते, म्हणत असते की चूक माझी नाहीये ऐश्वर्या, चूक तर खरी तुझी आहे. जानकीने तुला फोनवरती सांगितलं होतं ना ओवीची तब्येत बरी नाही म्हणून, पण तू खोटं बोललीस, तू माझ्याशी बोललीस ना. ऐश्वर्या म्हणत असते की नाही नाही आई तसं नाहीये, म्हणजे काय झालं ना मला असं वाटलं. तेव्हा मात्र सुमित्रा प्रचंड चिडलेली असते, म्हणत असते की काय वाटलं तुला? अगं ती लहान लेकरू ते उपचारादरम्यान तडफडत होतं, ते उपचारादरम्यान तडफडत होतं, तिची आई आपल्याकडे मदत मागत होती आणि तू तू माझी दिशा भूल केलीस, तू माझ्याशी खोटं बोललीस आणि तुझ्या अशा वागण्यामुळं ऋषिकेशचा गैरसमज झाला, त्याने मला भेटूच दिलं नाही ओवीला. ऐश्वर्या म्हणत असते की नाही भेटू दिलं, it's okay, त्यात काय प्रॉब्लेम आहे, हे बघा त्यात त्यांचा लॉस आहे तुमचा, असं म्हणताच मात्र सुमित्रा चांगलीच चिघळते आणि म्हणते तुला लाज वाटत नाही असं बोलायला. सुमित्रा आता ऐश्वर्यावरती चांगलीच भडकलेली असते. काही काय बोलतेस तू, ओवी या घरची नात आहे. ऐश्वर्या मात्र तरीही बोलत असते आणि म्हणत असते की ती तुमची नात होती, म्हणजे मला असं म्हणायचंय, अहो विचार करा ना, त्या बाईने तुमच्या नवऱ्याला लोटून दिलं आणि मला सांगा आताच कशी काय ओवीची तब्येत खराब झाली. अहो तुम्हाला सांगतोय हा फक्त त्यांचा प्लॅन आहे, ही त्यांची नाटकं आहे, तुम्हाला हॉस्पिटलला बोलवायचा मग तुमचं इन्सल्ट करून, असं म्हणताच आता मात्र सुमित्रा चांगलीच भडकते. बस असं आता सुमित्राने चांगलंच ऐश्वर्याला दाबलेलं असतं. बस करा ऐश्वर्या, अगं तिकडं माझी नात ओवी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि हे काय बरळतीयस तू, आज तुझं खोटं बोलल्यामुळे मी माझ्या नातीला माझ्या ओवीला भेटू शकले नाही आणि हे मी लक्षात ठेवील. ऋषिकेशच्या चुका मोजायला तुझी तेवढी लायकी नाहीये आणि जानकीबद्दल बोलायला तुझी पात्रता नाहीये आणि हे मी कायम लक्षात ठेवील, असं म्हणतच आता सुमित्रा मात्र तिथून निघून गेलेली असते. दुसरीकडे इकडे आता ऋषिकेश मात्र पूर्ण रागामध्ये असतो. त्याच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त तेच विचार चालू असतात. सुमित्रा रणदिवे ही हॉस्पिटलमध्ये आली होती, तिने आधी फोन केला तेव्हा मदत नाही केली, आता असे विचार त्याच्या डोक्यामध्ये घोळत असतात. आणि तेवढ्यातच जानकी म्हणते की काय ऋषिकेश कसला विचार करताय, तेव्हा ऋषिकेश म्हणतो की काही नाही, ओवीचा विचार करतोय. तेव्हा जानकी म्हणते की मला माहिती आहे ना तुम्ही ओवी बद्दल विचार करताय की ओवीच्या आजीबद्दल. अहो ऋषिकेश तुम्ही का बरं भेटू दिलं नाही त्यांना, अहो ओवीची आजी आहे ना ती, तुमची आई चुकली असेल पण आजीने काय केलं होतं. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की गुन्हा हा गुन्हाच असतो जानकी. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला समजून सांगत असते की अहो ऋषिकेश, अहो आईंच्या डोळ्यावरती ऐश्वर्याच्या खोटेपणाची पट्टी आहे. आता तुम्हीच विचार करा ना, जेव्हा मी फोन लावला होता तो फोन नेमका ऐश्वर्याने उचलला होता आणि तिने काय तोडून मोडून सांगितलं आईला, आता याबद्दल मला काहीच कल्पना नाहीये. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो की असं असेल ना जानकी तर मला सुद्धा तोडमोड करता येते, हा शेतकऱ्याचा हात आहे, जसं बी रो- जसं बी रोवता येतं ना तसं माजलेलं तण सुद्धा मुळासकट उपटता येतं मला. आणि असं म्हणतच ऋषिकेश आता प्रचंड चिडलेला असतो आणि तो लगेचच लगेचच शर्ट घालतो आणि म्हणतो की मी आता त्या सडक्या सयाजीरावची आणि त्याच्या मुलीची म्हणजेच त्या ऐश्वर्याची आता वाटच लावणार. आणि असं म्हणतच आता प्रचंड रागामध्ये ऋषिकेश हा घरातून बाहेर निघालेला असतो. जानकीने थांबवण्याचा प्रयत्न केलेला असतो परंतु ऋषिकेश काय मात्र तिला थांबलेला नसतो. आता मात्र इकडे ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं की आपला गेम मात्र फसलाय, म्हणून आता हा गेम सुधारायचा कसा याचा सगळ्यात मोठा प्यादा म्हणजे सारंग. आणि सारंगला जर मी मॅनिप्युलेट केलं तर मात्र माझा गेम काही फेल जाणार नाही असं मात्र ऐश्वर्याला वाटत असतं. म्हणूनच आता ती सारंगला मात्र घोळामध्ये घेत असते. सारंगला म्हणत असते की सारंग चुकलं माझं, मी सतत ना या घरच्यांचाच विचार करत राहते, या घराबद्दलच विचार करत राहते, हीच गोष्ट माझी चुकली आहे. तेव्हा सारंग म्हणत असतो की केव्हापासून रडताय तुम्ही, नेमकं काय झालंय मला सांगाल का तुम्ही. ऐश्वर्या म्हणत असते की काय सांगू मी तुम्हाला, तुम्ही काही करणार आहात का? नाही. ऐश्वर्या म्हणत असते की नाही नाही, आता काय करायचं ना ते मीच करते, माझी बॅग भरते आणि कायमचं निघून जाते माहेरी, आता तेवढाच पर्याय उरलाय माझ्याकडं. आणि असं म्हणतच आता बॅग भरण्यासाठी ऐश्वर्या उठलेली असते. सारंग मूर्खासारखा बैलासारखा तिला म्हणत असतो की नाही नाही ऐश्वर्या, असं करू नका, मी कुठं पण जाऊन देणार नाही तुम्हाला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मग एक काम मग एक काम करा, तुम्ही पण तुमची बॅग भरा, आपण निघून जाऊया घरातून कुठेतरी, निघून जाऊ दूर, या घरच्यांचा काही संबंधच नको. तेव्हा सारंग म्हणत असतो की अहो ऐश्वर्या असं नका ना बोलू. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की माझी किंमत झिरो आहे झिरो या घरामध्ये, पंचिंग बॅग सारखं मला पंचिंग करत असतात, येता जाता मला शब्दांचा मारा करत असतात, आणि जर मी इतकीच नकोशी झाली या सगळ्यांना तर मला सांगा ना, मी जीव देते जाऊन कुठेतरी. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या उगाच येण्यासारखं बोलू नका तुम्ही, हे बघा हे पाणी घ्या, तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की थोडं जास्त द्या. तेव्हा आता सारंग तिच्या पुढे डायरेक्टली जगच पुढे करतो. तेव्हा मात्र म्हणत असते ऐश्वर्या की एक काम करते, मी यातच जीव देते, म्हणजे मी बुडून मरून जाते याच्यातच. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की अहो ऐश्वर्या असं काय करतात, तुम्हाला बरं वाटावं म्हणून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मग काय करू मी सारंग, नाही नाही तुम्ही पाणी नाही मला मला ना माझ्या थोबाडीत मारा म्हणजे तुमच्या आईला बरं वाटेल, नाही नाही या या मारा. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की ऐश्वर्या प्लीज प्लीज थांबा, माझी शपथ आहे तुम्हाला, मला सांगा आई तुम्हाला काही बोलली का? असं तसं नाही बोलल्या तुमच्या आई, मला सगळ्यांसमोर सुनावलंय, मला बोलल्या, माझ्यावरती ओरडल्या, माझा निखारा काढला पार त्यांनी. आणि आता मात्र ऐश्वर्या नेक्स्ट लेवलची ऍक्टिंग करत असते रडण्याची. आता अशा प्रकारचे नाटकं ऐश्वर्याने सुरू केलेले असतात, सारंगला पूर्ण फितवलेलं असतात ऐश्वर्याने. पण मित्रांनो आता लय मोठी घडी उलगडणार आहे. आता मात्र सौमित्र आणि अवंतिका या पोहोचल्या आहे जानकीपर्यंत, त्या जानकीच्या घरी पोहोचलेल्या असतात. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी अवंतिका या असं म्हणताच आता ते दोघेही ओवीच्या काळजीने ओवीच्या जवळ आलेले असतात. अवंतिका म्हणत असते काय वहिनी, अहो एवढं सगळं घडून गेलं, तुम्ही एका शब्दाने सुद्धा आम्हाला सांगितलं नाही, आम्ही इतक्या परक्या आहोत का तुमच्यासाठी? सौमित्र म्हणत असतो की वहिनी आम्हाला हे सगळं गुलाबकडून कळलं. जानकी म्हणते की सॉरी, हे मी मुद्दाम नाही केलं, माझा मोबाईलच नाकामी झाला होता, माझा मोबाईल पूर्णपणे तुटून गेला होता, त्यामुळे मला तुम्हाला फोनच लावता आला नाही, आणि मी इतक्या जास्त गडबडीत होते, मी इतक्या जास्त वाईट अवस्थेत होते की मला समजतच नव्हतं की कोणाला फोन लावायचा, आणि माझा नंबरही कोणाचा लक्षात नाहीये, आईंचा नंबर लक्षात होता म्हणून मी त्यांना फोन लावला. अवंतिका म्हणत असते की वहिनी तुम्ही पहिल्यांदा शांत व्हा, आम्ही काय तुमच्यावर रागवलो नाहीये, पण आम्हाला वाईट वाटतंय एवढं नाही. सौमित्र म्हणत असतो की मग तुम्ही आईंना फोन केला, मग काय म्हणाली आई? तेव्हा मात्र आता जानकी सांगू लागते मग काय, नेमका कॉल त्या ऐश्वर्याने उचलला. ऐश्वर्याने आईला ऐश्वर्याने आईंना काय तोडून मोडून सांगितलं मला नाही माहिती, पण जे झालं ना भाऊजी ते चांगलं नाही झालं भाऊजी. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की नाही वहिनी मला सांग काय झालं. तेव्हा मात्र आता घडलेला सगळा प्रकार जानकी आता सौमित्रला सांगते. सौमित्र म्हणत असतो काय बोलली नेमकी ऐश्वर्या? तेव्हा मात्र जानकी म्हणते की मला त्याबद्दल नाही माहिती, परंतु आई म्हणाल्या की तू माझ्यासाठी कायमची मेली आहे, माझ्याकडे पैसे सुद्धा मागू नको, आणि तुला लाज नाही वाटत का मला फोन करायला? तेव्हा मात्र आता सौमित्रला खूप मोठा झटका बसलेला असतो. सौमित्र विचारतो की दादा कुठे? तेव्हा मात्र आता ऋषिकेश हा ऐश्वर्या आणि तिच्या बापाची वाट लावायला गेलाय असं आता जानकी सांगते. ऋषिकेशने आता प्लॅन केलेला असतो. सयाजीरावची जी गाडी असते त्याचा ड्रायव्हर बनण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि आता त्या ड्रायव्हरला बाजूला काढून तो स्वतः ऍज अ ड्रायव्हर म्हणून सयाजीरावच्या गाडीमध्ये जाणार असतो आणि सयाजीरावला चांगला एका कोपऱ्यात घेऊन धुणार असतो. पण त्याआधी आता इकडे ऐश्वर्याची काही नाटकं संपलेली नसतात. सारंग म्हणत असतो की नेमकं ऐश्वर्या काय झालंय मला सांगाल का तुम्ही प्लीज. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की झालं असं सारंग, काल रात्री जानकी वहिनीचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की ओवीची तब्येत खराब आहे आणि त्या पैसे मागत होत्या. मला असं वाटलं की त्या नाटक करताय, मला असं वाटलं की त्या नाटक करताय आणि म्हणून मी त्यांना नाही सांगितलं. मग आता आता आई हॉस्पिटलमध्ये जाऊन घरी आल्यात आणि आता आई म्हणताय की मी मुद्दाम मुद्दाम आईंना सांगितलं नाही, ओवीची तब्येत खराब आहे ते, ओवीची तब्येत खराब आहे ते. सारंग म्हणत असतो की आई हॉस्पिटलमध्ये जाऊन घरी आली म्हणजे आपली ओवी हॉस्पिटलमध्ये, म्हणजे तिला बरं नाहीये, तिला काय झालं मला सांगा ना. मी एक काम करतो ऐश्वर्या, मी हॉस्पिटलमध्ये जातो आणि तिला बघून येतो असं म्हणतच सारंग आता पळतच सुटायला लागलेला असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की सारंग थांबा, सारंग बरी येते आता, मी कशाबद्दल सांगते आणि तुमचा फोकस कुठे चाललाय सारंग, म्हणजे तुम्हाला अजूनही त्याच लोकांचा पुळका आहे का? ऐश्वर्या म्हणत असते की मी इतकं जीव तोडून तुम्हाला काहीतरी सांगते, तुम्हाला काही फरक नाही पडत, म्हणजे आता तुम्हाला ते सख्खे, मी सावत्र झालीये तुम्हाला. सौमित्र म्हणत असतो की अहो ऐश्वर्या रडू नका, ऐका ना, हे बघा ओवीला बरं नाहीये ही गोष्ट तुम्ही आईंना सांगायला पाहिजे होती, चुकलं तुमचं. आता ऐश्वर्या अल्ट्रा प्रो मॅक्स नाटकं करायला लागते. देवा उचल रे मला, बघा बघा माझ्या नवऱ्याचा सुद्धा विश्वास नाही माझ्यावर. तेव्हा सारंग म्हणत असतो की अहो ऐश्वर्या ऐका, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण ओवीला बरं नाहीये ही गोष्ट तुम्हाला आईला सांगायलाच पाहिजे होती. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो मला पण ही गोष्ट माहित नव्हती, आता मला कळतंय की ओवीला ऍडमिट केलंय आणि तिला बरं नाहीये. पण जेव्हा जानकी वहिनींचा फोन आला ना तेव्हा मला असं वाटलं की त्या खोटं बोलताय, आणि जानकी वहिनी किती खोटं बोलतात ना माहिती आहे ना तुम्हाला, आणि खरं काय खोटं काय मला माहित नव्हतं. अहो मी त्यांना जर सांगितलं असतं आईंना त्यावेळेस तर त्या दुखावल्या गेल्या असत्या, त्यांना काही जर बरं वाईट झालं असतं तर पण काय केलं असतं सारंग, म्हणून मी आईंना नाही कळवली ही गोष्ट. आणि आईंनी काय केलं, सगळ्यांसमोर ओरडल्या त्या मला. पहिल्यांदा सौमित्र भाऊजी अवंतिका या मला येड्यात काढायच्या, आता आता आई सुद्धा एकटी पडली हो मी या घरात. आता मुद्दामच ऐश्वर्या नाटकं करत असते. ऐश्वर्या म्हणत असते की या घरात माझी बाजू घेऊन आईंना समजवणार कोणी नाहीये या घरात, एकटी आहे मी या घरात. सौमित्र म्हणतो की अहो मी आहे ना, मी आईंना सांगेल ऐश्वर्याने तुझ्या काळजीपोटी काही सांगितलं नाही तुला, आणि मी सांगेल ते तिला पटेल, तुम्ही काळजी करू नका, याच्यात तुमची काही चूक नाहीये. आता ऐश्वर्या पूर्ण रडून रडून पूर्ण लाल झालेली असते आणि म्हणत असते की माझ्या बाजूने उभा राहणार फक्त माझा नवरा आहे, मला माहित होतं. आणि असं म्हणतच आता सारंगला ती मिठी मारत असते आणि म्हणत असते की किती मूर्ख आहे हा भोपळा, याचाच वापर करून आता मी माझी इमेज क्लीन करणार. आणि ती मात्र आता इकडे हसत असते. ऋषिकेशने इकडे प्लॅन मात्र आता पूर्णपणे सक्सेसफुल केलेला असतो. त्याने आता ड्रायव्हरचे कपडे घालून तो सयाजीरावच्या गाडीमध्ये जाऊन बसलेला असतो. सयाजीराव आता फोनवरती बोलत येत असतो, म्हणत असतो फोनवरती तो म्हणत असतो की अहो यावेळेसचा अध्यक्ष मीच होणार, कोणाची हिंमत आहे हो मला नडायची, समज घेणार आणि माझ्या लेकीला ऐश्वर्याला देऊन टाकणार, मग माझं बिझनेस बी आणि रणदिव्यांचं घर बी ऐश्वर्याच बघणार समज, मग काय आमचंच राज्य, काय तो तो ऋषिकेश आणि त्याची दीडशानी बायको आहे ना, हा तीच ती, हा ते दोघं बी गेलेत वनवासात. हा ते तोंड ऋषिकेश ते काय माझं वाकडं करणार आहे, मी काय घाबरतो वय त्याला. हा चला ठेवतो फोन, मग भेटूयात. आता सयाजी फोनवरती बोलत बोलत गाडीपाशी आलेला असतो आणि हे सगळं बोलणं आता ऋषिकेशने ऐकलेलं असतं. आता जेव्हा सयाजी गाडीमध्ये बसत असतो तेव्हा म्हणत असतो की ए किसन्या चल गाडी चालव, चल गाडी घे घराकडं, ए चल रे बाबा बिगी बिगी, काय तोंडात गुळणा भरून बसलायस काय? कारण की आता ऋषिकेश काही बोलत नसतो. तेव्हा मात्र आता ऋषिकेश आरसा ऍडजस्ट करतो आणि आता जेव्हा सयाजी ऋषिकेशला गाडीमध्ये बघतो तेव्हा मात्र सयाजीची पूर्ण फाटलेली असते. सयाजी एवढा घाबरलेला असतो, एवढा घाबरलेला असतो की तो पूर्णपणे आता शॉक झालेला असतो. ऋषिकेश मात्र आता पूर्णपणे तयारीत असतो आणि आता मात्र सयाजीरावची पूर्णपणे टरकलेली असते. इकडे सारंग मात्र आता घरी आलेला असतो. इकडे सारंग मात्र आता घरात सगळ्यांना खाली बोलून घेतो आणि म्हणत असतो, सारंग आता सुमित्राशी भांडत असतो, म्हणत असतो की सगळी चूक जानकी वहिनीची असताना तू ऐश्वर्यावरती का बरं रागवलीस? तेव्हा सौमित्र म्हणत असतो की काय रे सारंग, एवढ्या मोठ्या मोठ्याने काय बोलतोय आईशी, इज्जतीत बोल जरा. तेव्हा सुमित्रा सांगते की त्याला वाटे त्याच्या बायकोवरती अन्याय झालाय. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो, आई अगं अजूनही वेळ गेलेली नाहीये, मी तुला सांगतोय की मानाने या घरामध्ये जानकी वहिनीला घेऊन ये आणि या बाईला घराबाहेर काढ, या ऐश्वर्याला, ही घरफोडी आहे पक्की. तेव्हा मात्र आता सारंग पिसळलेला असतो. सारंग म्हणत असतो की तू लय बोललास, तू आता बोललास पण परत जर बोललास ना. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की काय मारणार मला, आणि असं म्हणत आता सौमित्र सारंगला धक्का देतो. सारंग तसा मागं जातो. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की हात नको लावू, सांगून ठेवतोय. तेव्हा मात्र सौमित्र चांगलाच धरतो सारंगला, चांगला कुटून काढतो आणि आता मात्र दोघांमध्ये चांगली जंगी लागलेली असते, जंगी कुस्तीच चालू झालेली असते. आता मात्र सारंगची काही हायगई करत नाही सौमित्र. सौमित्र चांगलाच फटकून काढत असतो सारंगला. सारंग देखील मारायचा प्रयत्न करत असतो, परंतु सौमित्र मात्र काही आवरत नसतो सारंगला. दोघांमध्ये चांगलीच बाचकाबाचकी झालेली असते. ऐश्वर्या मध्ये मध्ये येत असते तेव्हा मात्र अवंतिका पण मध्ये येते. मग अवंतिका आणि ऐश्वर्या सुद्धा भांडायला लागतात, एकमेकींचे चांगलेच भांडणं होत असतात आणि आता एकमेकांना सगळेच तुडवायला लागलेले असतात. आता मात्र या सगळ्यामध्ये सुमित्राला मात्र हे देखवत नसतं. सुमित्रा प्रयत्न करत असते त्यांची भांडणं थांबवण्याची, परंतु काय कुणी ऐकायलाच तयार नसतं. आता मात्र सौमित्र म्हणत असतो, आता मात्र तुला सोडणार नाही साऱ्या, तुझं डायरेक्टली मी आता वाटच लावतो, कारण की आहे ना तू आहे ना या बाईच्या लई आहारी गेलाय आणि तुला ही बाई आहे ना तशी पण खाणारच आहे, त्यापेक्षा मी तुला फटकवलेलं ना कधी पण चांगलं आहे. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की तू माझ्या बायकोविषयी असं बोलू नको, माझी बायको इतकी चांगली आहे आणि तुम्ही इतके नालायक आहे, तरी पण मी तुमचं ऐकतोय, मला त्याचं वाईट वाटतंय, मी आता तुमची इथून पुढे काही ऐकणार नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो की मग घे फटका. आणि मग असं या दोघांमध्ये चांगल्याच बाचाबाची झालेल्या असतात. सौमित्र आणि सारंगची चांगली जंगी आता कुस्ती लागलेली असते. सौमित्र म्हणत असतो, अरे साऱ्या तुला किती समजून सांगावा, अरे तू बायकोच्या त्या खोटेपणाचा पडदा काढतोय डोळ्यावरून. तरी पण सौमित्र म्हणत असतो, त्याला समजून सांगायचा प्रयत्न करत असतो, पण सारंग मात्र काय ऐकायलाच तयार नसतो. सारंग म्हणत असतो, त्या चूक जानकी वहिनीची आहे, त्या जानकी वहिनीला जाऊन मार, इथं आम्हाला हात लावायची काही गरज नाहीये. मग असं म्हणतात सौमित्र काय मागचा पुढचा विचार करत नाही, धू धू आता सारंगला धुत असतो. त्या दोघांचं भांडण थोडं त्या दोघांचं भांडण सोडवायला आता सुमित्रामध्ये आलेली असते. परंतु सुमित्रा जेव्हा त्या दोघांचं भांडण सोडवायला जाते तेव्हा मात्र तिलाच धक्का लागतो आणि ती आता खाली पडते आणि तिच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो. अवंतिका लगेचच सुमित्राला उचलते, लगेचच ती आता तिची काळजी घेऊ लागते. परंतु आता मात्र सुमित्राच्या डोक्यावरती चांगलाच मार लागलेला असतो. सुमित्रा आता वहू सुद्धा देत नसते आणि सुमित्राची हालत फारच गंभीर झालेली असते. आता मात्र सारंगनी असं वागल्यामुळं आता हे सगळं झालंय असं मात्र सौमित्र म्हणत असतो की तुझ्यामुळेच झाली आता ही आईंची अवस्था, आता मात्र तुला मी सोडणार नाही असं म्हणत त्यांच्यातला आता वाद अजूनच टोकाला गेलेला असतो. इकडं मात्र आता ऋषिकेशने सयाजीराव आता एका खोपच्यात गाठलेला असतो. आता ऋषिकेश सयाजीरावला चांगलाच धमकावतो आणि सांगतो, आता मात्र तुला शब्दांमध्ये सांगतोय मी, आता मी तुला शब्दांमध्ये समजून सांगतोय, माझ्या वाटाला जाऊ नको, माझा नाद करू नको आणि माझ्या घराकडं वाईट नजरेने बघू नको, नाहीतर तू आणि तुझी पोरगी दोघांना पोत्यात घालून दोघांना पोत्यात घालून एवढं कुठून काढेल एवढं कुठून काढेल का घरी पण जायची हालत ठेवणार नाही तुमची. तो ते नारपाळे माणसं ते माझं काही वाकडं करू शकत नाही, पण तुझं जर मी वाकडं केलं ना तर तुला तू ते नारपाळे माणसं सुद्धा वाचू शकत नाही. अशा भाषेत आता ऋषिकेशने सयाजीरावला धमकावलेलं असतं. तेव्हा ऋषिकेशला ऋषिकेश म्हणालेला असतो सयाजीरावला, एक बघ तुझ्या गाडीत तुझ्या ड्रायव्हर सीटवरती येऊन बसलोय मी, एवढं पण माझ्यासाठी काय अवघड आहे तुझा गेम करणं, तेव्हा तू जरा नीट ध्यानात वाग. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतो, माफ कर मला चुकलं, मी परत तुझ्या वाटायला जाणार नाही. कारण की सयाजीरावला चांगलंच माहिती राहतं, आता जर मी याला काही उलट पालट बोललो तर हा माझा जागेवरती मर्डर करील आणि अशा गोष्टी आता त्याला वाटत असतात. त्याच्यामुळे त्यांनी अजिबातच ऋषिकेशशी पंगा घेतलेला नसतो. तर मित्रांनो अशा प्रकारचे ट्विस्ट या मालिकेमध्ये जबरदस्त घडणार आहे. आणि मित्रांनो आता पुढे काय होणार हे जर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो पार्ट टू अशी कमेंट करा खाली. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.